यानंतर मी राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष I A S माननीय डॉक्टर नितीन करीर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, व्यासपीठावरील सर्व इतर मान्यवर आणि मित्रांनो, नमस्कार. मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांच्या आयुष्याची जी सगळी कथा आहे, त्यांच्या आयुष्याचा जो प्रवास आहे, त्यांच्या या प्रशासकीय सेवेचा जो प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी जो आनंद घेतला त्यांच्या पस्तीस छत्तीस वर्षाच्या या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये जनसामान्यासाठी काम करण्याचा आणि त्या काम त्या कामातून मिळणाऱ्या जो त्यांना आनंद होता, तो जो अनुभवला त्यांनी, त्या अनुभवामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यानिमित्ताने थोडासा तो आनंद आपणा सगळ्यांनाही मिळेल अशी आपल्या सगळ्यांची ही अपेक्षा. आणि म्हणून मल्लीनाथ माझे मित्र जवळचे, त्यांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम खूप कौतुक करतो की सेवा तर त्यांनी केलीच अतिशय उत्तम, परंतु आज एक अतिशय उत्तम पुस्तक साहित्य स्वरूपात आपणा सगळ्यांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यांनी काय केलं हे तर लिहिलेलंच आहे त्यांनी त्याच्यामध्ये, परंतु ते का केलं याचाही उहापोह त्यांनी त्याच्यामध्ये केला आहे. आणि मला आठवत आहे की आम्ही सर्वजण जेव्हा आमचे आमचे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यावेळचे सगळे पदाधिकारी, शेखर म्हणतात की जिल्हा परिषद झेडपी फार कॉम्प्लिकेटेड असते. मला स्वतःला असं वाटतं की कदाचित काळ काळ वेगळा असेल, मला माहीत नाही, पण मला स्वतःला असं वाटतं की झेडपी सारखं काम करणारी यंत्रणा दुसरी नाही. म्हणजे मी तिथेही काम केलंय, मी जिल्हाधिकारी म्हणून किंवा नंतर महापालिका आयुक्त म्हणूनही काम केलं, परंतु ज्या पद्धतीचं काम या ठिकाणी, कारण त्याची जी रचना आहे ती रचनाच वेगळ्या स्वरूपाची आहे त्या जिल्हा परिषदची. आणि तेव्हा आम्ही सगळे जेव्हा काम करत होतो तेव्हा एक मुद्दा नेहमी मी सगळ्यांना सांगायचो की बाकी जाऊ दे, पण ही योजना राबवायची आहे ना, तर ही योजना का आखली असेल याचा आपण विचार करू आणि ते जे तो जो उद्देश आहे तो जर आपल्याला पटला तर तो उद्देश साध्य करू. योजनेची अंमलबजावणी आपल्याला महत्त्वाची नाही, त्याचे आकडे आपल्याला महत्त्वाचे नाही, परंतु जर I R D पीची स्कीम असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला जर वीस लाभार्थ्यांपर्यंत जायचं असेल तर वीस लाभार्थ्यांना बँकेचं लोन, बँकेचं प्रकरण करणं हे आपलं काम नाही, तर वीस कुटुंब हे दारिद्र्य रेषेच्या वर येणं हे आपलं उद्दिष्ट असायला हवं. आणि त्याची प्रचिती या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला सातत्याने जाणवते की का कशासाठी करायचं, का करायचं हे कुठलंही काम, आणि तो मुद्दा मला फार महत्त्वाचा या पुस्तकातला वाटतो. आम्ही फार पूर्वी जेव्हा नोकरीला लागलो तेव्हा एक ज्येष्ठ I A S अधिकारी होते, त्यांच्या ऑफिसमध्ये एक बोर्ड लागलेला होता. त्या बोर्डवरती असं लिहिलेलं होतं मंत्रालयात, laws are like spider's web, only the meek will get caught in it and the strong shall trample over it. त्या त्या माणसाची, त्या अधिकाऱ्याची ती विचारसरणी होती की कायदे जे आहेत हे अशा पद्धतीने बनवलेले आहेत की त्याच्यामध्ये कुठेतरी फक्त गरीब छोटे असेच लोक अडकणार आणि जे मोठे लोक आहेत ते ते हा कायदा धुडकावून लावून ते कुठेतरी बाजूला फेकून निघून जाणार, असे हे कायदे आहेत असा विचार करणारा तो अधिकारी होता. ऑब्व्हियसली त्याच्यामुळे कदाचित ते असं कुठल्या तरी बाजूच्या बाजूच्याच कार्यालयामध्ये असायचे, परंतु त्यांच्याकडे तेव्हा वेळ असायचा भरपूर आणि गप्पा भरपूर त्यांच्याकडे कहाण्या स्टोऱ्या फार असायच्या. परंतु हा मुद्दा त्यांचा जो होता तो लिहिलेला तो मला मला फार त्यावेळेसही आवडला आणि त्यामुळे मला हे वाटायचं की कायद्या कायद्याचं राज्य जे असतं ते कदाचित सुरुवातीचं आपलं होतं किंवा ब्रिटिशांच्या काळातही होतं, आणि तिथून जेव्हा आपण बदल केला, स्वातंत्र्य मिळालं, आपण स्वतःचं असं शासन, स्वतःचं असं सरकार सुरू केलं, तेव्हा याच्यामध्ये काहीतरी बदल होण्यासाठी म्हणून कायद्याच्या राज्याच्या ऐवजी लोककल्याणकारी राज्य अशी संकल्पना आली आणि ही संकल्पना राबवण्यासाठी म्हणून पंचायत राज व्यवस्था आली. त्यामुळे या व्यवस्थेचा पिंडच वेगळा आहे, या व्यवस्थेचा विचार वेगळा आहे. या व्यवस्थेमध्ये कदाचित असेलही की मटणाच्या दिवशीच आम्ही मीटिंग करू, होईल एक कदाचित, मला मला काही म्हणजे मला हरकत वाटत नाही त्याचीही. एकत्र येतात आणि एकत्र बसून जेवतात आणि मीटिंग करतात, हे मला वाटतं जिल्हा परिषदेचं जास्त महत्त्वाचं आहे. एखाद्या महानगरपालिकेमध्ये अशी मीटिंग करूनच दाखवावी कोणी, मग मी म्हणेन की याच्याबद्दल कदाचित आपल्याला आक्षेप घेता येतील. हा जो लोकसहभागाचा मुद्दा आहे, मला असं वाटतं की तो कशासाठी कशासाठी लोकसहभाग हा हा एक विचार घेण्या विचारात घेण्यासारखा आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की लोकसहभाग कशासाठी हवा, तर शासनाच्या योजना, स्वच्छतेची योजना असेल, हागणदारी मुक्तीची असेल, अल्पबचतीची असेल, फॅमिली प्लॅनिंगची असेल, काही का असेल ना, त्या शासनाच्या योजना अधिक चांगल्या पद्धतीने राबवल्या जाव्यात, त्या योजनेला यश मिळावं म्हणून लोकसहभाग करायचा का, अशी एक कल्पना बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असते. मला असं वाटतं की तो त्याचा कोलॅटरल बेनिफिट आहे तो त्या म्हणजे आपण लोकसहभाग करत जातो आणि त्याच्यातून कदाचित जे काही फायदे इतर होतात त्या फायद्यामध्ये या सरकारी योजनांचा उत्तम अंमलबजावणी ही ही असू शकते. परंतु लोकसहभाग हवा कशासाठी, तर आपण लोककल्याणकारी राज्य आहोत. तर मग कल्याण कुठल्या स्वरूपात, योग्य पद्धत कल्याण करण्याची काय आहे, लोकांसाठी योग्य काय आहे आणि ज्याला खरोखर गरज आहे अशी योग्य व्यक्ती कोण आहे की ज्याच्यासाठी या योजना राबवल्या पाहिजेत. या दोन्ही गोष्टी जर खऱ्या अर्थाने करायच्या असतील तर त्याच्यासाठी लोकसहभाग फार आवश्यक असतो. आणि शासनाशी एक होण्याची जी भावना असते, सत्तेचाळीसच्या आधीचं सरकार दुसरं होतं, शासन वेगळं होतं, त्याच्यानंतर आपलं स्वतःचं सरकार आहे, परंतु ते आपलंच आहे ही भावना पुन्हा निर्माण करण्यासाठी जो प्रयत्न करायला लागतो तो प्रयत्न या लोकसहभागाच्या लोकचळवळीतून त्यातूनच होऊ शकतो. बऱ्याच वेळा केवळ शासनाच्या योजना राबवण्यासाठी म्हणून जर केलं तर मला असं वाटतं की त्याला पूर्णतः लोकमान्यता मिळत नाही. बऱ्याच वेळा केवळ दाखवण्यासाठी केलं तर त्या व्यक्तीला कदाचित काही वेळेसाठी, काही काळासाठी त्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी लोकमान्यता मिळू शकते, परंतु सस्टेनेबल बेसिसवरती, एका लॉंग टर्म बेसिसवरती, एक कायमस्वरूपी म्हणून एखाद्या शासनाच्या चांगल्या योजनेला जर लोकांमध्ये राबवायचं असेल तर त्याच्यासाठी जी एका वेगळ्या पद्धतीची लोकचळवळ करायला लागते, लोकसहभाग मिळवायला लागतो, तो मला असं वाटतं की फार कमी लोकांना करता येतो. आणि मल्लीनाथ हे त्यातले एक अतिशय यशस्वी अधिकारी आहेत की ते जे त्यांनी हे उत्तमरित्या करून दाखवलं. त्यासाठी जे आवश्यक होतं की अपेक्षा असू नये, याच्यातून काय मिळेल ही अपेक्षा न ठेवता केवळ हे योग्य आहे आणि हे योग्य आहे, हे योग्य पद्धतीने करायचं आहे ही भावना मनामध्ये ठेवून लोकांपर्यंत पोहोचून लोकांना एकत्रित करून त्या योजना राबवण्यासाठी यांनी हे काम केलं, म्हणून कदाचित ते यशस्वी झाले. आमचे दोनच हिरो आहेत. लोकसहभाग यशस्वी कधी होऊ शकतो याचं उत्तर जर शोधायचं झालं तर दोन, म्हणजे माझे स्वतःचे, एक आपला कृष्ण बाप्पा आणि दोन गांधी बाबा. त्यातला श्रीकृष्णाने आपल्याला असं सांगितलेलं आहे आणि मी थोडा स्वैर अनुवाद करतो त्याच्यामध्ये. जर जर आत शांतता असेल तर बाहेर सुसंवाद होऊ शकतो. If there is peace inside, there will be harmony outside. हार्मनीला मी सुसंवाद याच्यासाठी म्हटलं की आपल्याला जर लोकचळवळ, लोकसहभाग यशस्वी करायचा असेल तर त्याच्यासाठी आपण आतून शांत, शांत म्हणजे जे आहे जे आहे ते योग्य आहे त्याच्याशी आपण समतोल राखून अतिशय चांगल्या पद्धतीने जे आहे ते स्वीकार करून आणि कुठलीही दुसरी अपेक्षा त्याच्यामध्ये न ठेवता जर आपण या कार्यक्रमांमध्ये आलो तरच कदाचित हा सगळा जो लोकसहभाग आहे तो यशस्वी होऊ शकतो. दुसऱ्या अर्थात गांधीजी जे सांगतात की तुम्हाला जो बदल करायचा आहे तो बदल आधी तुम्ही स्वतः व्हा किंवा स्वतःमध्ये करा. जर तुम्हाला स्वच्छता करून दाखवायची असेल लोकसहभागातून तर तसे स्वच्छ चारित्र्याचे आणि तसे स्वच्छ वागणारे, तसे निर्मळ वागणारे, तुम्ही सर्व लोकांना समान न्याय पद्धतीने एकसारखे वागवणारे जर तुम्ही असाल तर तुम्ही कदाचित या गोष्टींबद्दल बोलू शकता आणि तर कदाचित हे लोक सगळे तुमच्याबद्दल तुमचं हे म्हणणं मान्य करतील आणि तुमच्याबरोबर चालायला येतील. प्रवास जो आहे लोक चळवळीचा, लोकसहभागाचा, तो खडतर आहेच, कारण त्याच्यामध्ये असं पटकन यश येत नाही. असं एक नियम केला, एक कायदा केला, साक्षरता अभियानामध्ये पोलिसांचा सहभाग असावा की नसावा याच्याबद्दल फार पूर्वी आम्ही खूप चर्चा करायचो आणि दिगंबर पण आहे तिथे की आम्हाला असं वाटायचं की कशासाठी पाहिजे ते, आणि काही लोकांना असं वाटायचं की नाही ते असले तर कदाचित बाकीच्या लोकांवरती त्यांचा प्रभाव पडेल, थोडासा दंडुकेशाहीचा वापर करूनही आपल्याला लोकांना साक्षरतेच्या वर्गापर्यंत आणता येईल. आणि हा एक एक वेगवेगळ्या विचारांचा त्या ठिकाणी हा प्रश्न होता. परंतु कदाचित त्यामुळे काही प्रश्न सोपे झाले, परंतु सस्टेनेबल झाले का, कायमस्वरूपी टिकले का, हा प्रश्न कायम राहतो. आणि त्याच्यासाठी स्वच्छ मनाने, निर्मळ मनाने आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता जर काम केलं तरच ते यशस्वी होऊ शकतं. ते आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. अनेक ठिकाणी मल्लीनाथ यांचा गौरव झाला, खूप ठिकाणी त्यांचे सत्कारही झाले रिटायर झाल्यानंतर, परंतु एक कदाचित राहून गेलं होतं की या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं राहून गेलं असणार, म्हणून कदाचित आज हा कार्यक्रम आपणा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. आपण सगळेजण एकमेकांकडून खूप काही शिकतो. चार बुकं कलशेट्टींनी आम्हालाही सगळ्यांना त्यावेळी शिकवली असतील. आम्ही शिकलोच सगळं असं नाही, कदाचित एक बुक शिकलो असेल, कधी कोणीतरी दोन बुकं शिकलं असेल, मला माहीत नाही. परंतु निदान एवढं आम्हाला सगळ्यांना जाणवत होतं तेव्हाही की मास्तर मनापासून शिकवतो, जे काही शिकवतो ते मनापासून शिकवतो, मनापासून बोलतो, चांगलंच काहीतरी होईल. शिकवणं आणि शिकणं याच्यामधला फरक अर्थातच आहे. त्यामुळे आम्ही सगळे त्यावेळेचे आम्ही सगळे पदाधिकारी, अधिकारी, PUNE जिल्ह्यामध्ये काम करणारे, आपणही मंत्री महोदय तेव्हा आम्हाला होतात, आमच्या सगळ्यांच्या वतीने ज्या अनेक गावांमध्ये मल्लीनाथनी काम केलं त्या गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सांगलीतल्या माझ्या ज्या देवदासी महिला होत्या ज्याच्याशी खरं म्हणजे त्याचा काही संबंध नव्हता, शहरात शहरात जिल्हा परिषदेचं काही काम नव्हतं, परंतु त्या कानडी बोलायच्या आणि त्या कानडी मला बोलता येत नव्हतं, ते भाषांतर करण्यासाठी म्हणून माझ्याबरोबर यायचे, त्या सगळ्या महिलांच्या वतीने आणि अशा अनेक लोकांच्या जीवनामध्ये अतिशय चांगला पॉझिटिव्ह बदल मल्लीनाथ यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जो घडवून आणला, अशा सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि मी थांबतो थांबतो एवढ्यासाठी नाही, कौतुक करायला खूप आहे, कौतुक करायला प्रसंगही खूप आहेत, शब्दही खूप आहेत, परंतु वेळ नाही म्हणून थांबतो. धन्यवाद.